आरग सरपंच सुरेखा नाईक यांचा राजीनामा, सदस्यांनी दाखल केला होता अविश्वास ठराव. मिरज तालुक्यातील आरग येथील सरपंच सुरेखा नाईक यांनी गटविकास अधिकारी संध्याराणी जगताप यांच्याकडे सरपंच पदाचा राजीनामा सोपवला. आरग येथील ग्रामपंचायतीमध्ये कार्यरत असलेल्या सदस्यांनी एकत्र येत अविश्वास ठराव तहसीलदार यांच्याकडे दाखल केला होता. गेल्या तीन वर्षापासून सरपंच पदावर कार्यरत असलेले सुरेखा संदीप नाईक यांच्यावर अचानक अविश्वास ठराव दाखल करण्यात आला. त्या अनुषंगाने आज मनाचा मोठेपणा दाखवून सरपंच पदाचा राजीनामा गटविकास अधिकारी यांच्याकडे सोपवला आहे. विरोधकांनी राजकीय स्टंटबाजी करून आणि निवडणुकीच्या तोंडावर स्टंट केल्याचा आरोप पॅनल प्रमुख विशाल जाधव यांनी केला. विरोधकांनी आमच्याबरोबर बसून चर्चा केली असती तर प्रश्न सुटला असता, असे न करता विरोधकांनी थेट तहसीलदार यांच्याकडे तक्रार दाखल करून अविश्वास ठराव दाखल केला. त्यामुळे आम्ही आज मनाचा मोठेपणा दाखवून राजीनामा सादर केला आहे,
आरग येथे जो ग्रामपंचायत सदस्यांनी अविश्वास ठराव दाखल केलेला आहे तो अतिशय निंदनीय आहे आणि कोणताही मागचा विचार न करता किंवा कुठलाही उद्देश समोर मांडून सगळ्यांची चर्चा करून न करता राजकीय द्वेषापोटी व त्यांच्या स्वार्थ साधण्यासाठी अनैसर्गिक युती करून त्यांनी डायरेक्ट अविश्वास ठराव मांडला. हे अतिशय राजकारणाला चुकीचं वळण लावलं आहे आणि गावाची आमच्या बदनामी करायचा प्रयत्न केला. आणि एक महिला ओबीसी महिला सरपंच असताना त्यांनी त्यांच्यावर चुकीचे आरोप लावले. जर तुमचा तुम्हाला वाटत होतं विरोधकांना की बाबा असं घडत आहे आणि जे आमच्याबरोबर सत्ताधारी म्हणून युती होते, आमच्या सोबत होते, त्यांना वाटत होतं की हे चुकीचं चाललंय, तर त्यांनी आजपर्यंत वर कुठं कळवलं, सीओ बी डी ओ यांच्यापर्यंत तक्रारी गेल्या काय, याचा त्यांनी अभ्यास केला पाहिजे. जर तुमची तक्रार नसेल तर तुम्ही साडेतीन वर्ष सगळे हे सगळे सोयरं सगळं चाललं आणि आज तुम्हाला हे का सुचलं अविश्वास ठराव आणायचं? तुमच्या राजकीय स्वार्थासाठी व येणाऱ्या निवडणुकीत तोंडावर बघून तुम्ही ह्या अविश्वास ठराव तयार केला. हे आम्हाला कळल्यानंतर आम्ही आमच्या स्वाभिमानानं आम्ही राजीनामा आज बी डी ओ मॅडमना दिलेला आहे. त्यांनी काय तयार आहे.
असं सरपंच सुरेखा नाईक यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. महानकार्य न्यूजसाठी प्रशांत बनसोडे, आरग.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.